मी हे बेडशीट स्वतःच घरी स्टिच केलेलं आहे. म्हणजे याच्या साईडला जे आहे तर ते इलॅस्टिक मी स्वतः लावलेलं आहे आणि तेव्हापासून हे वापरलं होतं आणि आता जवळजवळ एक महिना होत आला आहे. तर म्हटलं चला आज बेडशीट चेंज करूया आणि हे जे बेडशीट आहे तर ते स्वच्छ धुवून काढूया. तर याचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो याआधीच मी चॅनलवरती अपलोड केला आहे. तर खूप छान असं घरी स्वस्तात मस्त तुम्ही छान इलॅस्टिक फिटेड बेडशीट बनवू शकता. तर नक्कीच चेकआउट करा, जेणेकरून तुम्हाला पण खूप जास्त हेल्प होईल. आणि आता तुम्ही पाहू शकताय की आता खूप मोठ्या मोठ्या किंवा अशा जाड गाद्या असतात आणि बऱ्याच वेळेला मग आपल्याला प्रत्येक वेळेलाच खूप जास्त वेळ मिळत नाही की असं नेहमीच क्लीन करायला किंवा नीटनेटकं ठेवायला. दररोज तर आपल्याला जेव्हा आपण बेडवरून उठतो बसतो त्यावेळेला क्लीन आणि नीट असं बेडशीट असायलाच हवं असं वाटतं आणि ते दिसायलाही खूप सुंदर दिसतं. पण ते प्रत्येक वेळेलाच आपल्याला नीट करणं होत नाही आणि किती पण केलं तरी मुलं वगैरे असतील तर त्यावरती चढणार उतरणार, तर त्यामुळे ते नेहमी नेहमी खराब होतं. तर त्यासाठीच मी हे माझ्याकडे काही बेडशीट होते त्यापासूनच इलॅस्टिक फिटेड असं मी स्टिच केलं होतं. म्हणजे फक्त इलॅस्टिक घेऊन आले आणि घरीच मस्त छान स्टिच केलं, तर त्यामुळे खूप चांगलं ते एकदम फिट आणि व्यवस्थित राहत होतं. आता ही गादी तसं तर पाहायला खूप जड आहे आणि म्हणजे उचलायला पण खूप जड आहे, तर ते लावायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे पहिल्यांदा मी हा कोपरा जो आहे तर तो लावून घेतला आणि त्यानंतर असे इकडचे बाकीचे जे कोपरे आहेत तर ते लावते. आणि बेडरूमच्या साईज ज्या आहेत त्या आमच्या थोड्याशा छोट्या आहेत, तर त्यामुळे मग आतमध्ये बेड न ठेवता एका साईडलाच मी असा बेड लावत असते. त्यामुळे पलीकडची जी साईड आहे ती लावायला थोडंसं डिफिकल्ट जातं, पण एकदा लावल्यानंतर याला पाहायची गरज नाही. आणि हा विचार करूनच मी फायनली माझ्याकडे घरी जे काही बेडशीट होते तर त्यांना मी असं इलॅस्टिक लावून बनवलेलं आहे आणि त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आत्तासुद्धा तुम्ही पाहू शकता की एकदम मस्त असा आता आपला बेड जो आहे तो तयार झालेला आहे. म्हणजे कधी पण केव्हा पण जरी कोणी घरी आलं तरीसुद्धा तुम्ही या बाबतीत जास्त काही काळजी करायची गरज पडत नाही, कारण हे आपलं नेहमीच नीटनेटकं राहणार आहे. आणि खरंच फिटेड इलॅस्टिक बेडशीटचा खूप जास्त फायदा होतो. तर चला आता माझा बेड तर व्यवस्थित असा आवरून झाला आहे आणि अजून भरपूर काही कामे आहेत घरातली तर ती पण करायची आहेत.
मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन पण आपल्याला असे भरपूर बेडशीट मिळतात, पण माझ्याकडे घरीच बेडशीट होते, तर त्यामुळे मी फक्त इलॅस्टिक विकत घेऊन बेडशीटला लावली आणि मस्त इथं माझा बेडचा लुक तयार झाला आहे. जेव्हा मी असं व्यवस्थित आवरून ठेवलं आणि टियाला सांगितलं की टिया हे तुझ्यासाठीच आहे बेडरूम म्हणून, कारण तिचे जे बाकीचे टॉयज ते आहेत ते सगळं तिचं इथेच असतं, याच बेडरूममध्ये आम्ही ठेवतो. तर त्यामुळे तिने लगेच तिचे जे काही टॉयज आहेत तर ते आणून प्रत्येक ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय पिलोच्या इकडच्या इकडच्या साईडला असे ठेवले तीन आणि त्यांना ती जागा दिली आहे तिने झोपण्यासाठी. तिला पण खूप जास्त आनंद झाला आणि छान वाटत होतं की माझी बेडरूम आहे. त्यामुळे तिने तिचं जे काही खेळण्याचं सामान आहे सगळंच इकडे परत घेऊन आली होती. तर इथे चेअर आणली आणि मग मी बाकीचं जे काही आहे तर ते आता इथे सगळं व्यवस्थित असं आवरून घेते. म्हटलं की बरेच दिवस झालं या बेडरूमचं थोडंसं व्यवस्थित असं नीटनेटकं म्हणजे डीप क्लिनिंग केली नव्हती आणि ते सगळे आज क्लीन करूयात. तर ते असंच माझं सगळं इथं क्लीन करणं चालू होतं. सगळी आवराआवरी झाल्यानंतर मग एक बॅग काढायची होती जी की वापरात नव्हती, म्हणजे बरेच दिवस झालं नवीनच होती, तर ती फायनली काढली आणि पलीकडच्या साईडला ठेवून दिली. आणि त्यासोबत आमच्याकडे एक बड्डे गिफ्ट होतं टियाचं, म्हणजे मागच्या वर्षीचं, ते तिला खेळण्यासाठी काढलं नव्हतं. तर असे भरपूर काही जेव्हा बड्डेला गिफ्ट येतात तर सगळेच मी एकाच वेळेला नाही काढत, कारण मधूनमधून तिला लहर येत असते आणि म्हणत असते की मम्मी मला नवीन टॉय पाहिजे. तर त्यावेळेला मग असं एक ना एक वेगळं कुठलं तरी काढायचं आणि तिला ते खेळायला द्यायचं. तर हा जो डॉलचा सेट आहे तो फायनली मी तिला आज दिला आणि आता ती त्यासोबत थोडंसं बिझी झालेली आहे. म्हणजे असे वेगवेगळे टॉयज असतील ना तर त्यांना पण खेळायला मज्जा येते. आणि आमच्या टियाच्या बाबतीत म्हटलं तर तिला 8 दिवसाला काही ना काही नवीन पाहिजेच असतं आणि बाहेर गेल्यावर तर ती मागतच असते, पण घरी पण कधी कधी असं तिचं चालू असतं की मोबाईलमध्ये पाहत असताना टीव्हीत जर कोणाकडे काही नवीन दिसलं तर तिला पण तसंच पाहिजे असतं. तर हे बऱ्याच मुलांचं असं होत असेल, कारण त्यांच्याकडे जे काही आहे तर ते त्यांना आवडत नाही, पण दुसऱ्यांकडे जे काही आहे तर ते त्यांना खूप जास्त आवडतं असं मला तरी वाटतं. आज मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, तर ती मी स्वतः घरी बनवली होती आणि आता सध्या ख्रिसमस येत आहे, तर बऱ्याच जणींना ही हेल्पफुलसुद्धा होईल की तुम्हीसुद्धा असं घरी नॉर्मल आपला जो ग्रीन पेपर असतो तर त्यापासून असं बनवू शकता. तर एक पेपर घेतला, त्याचा असा मोठा मी कोन केला होता आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने जे आपला ग्रीन कलरचा पेपर आहे तर तो 2-3 इंच घेऊन खालच्या साईडने असा कट करायचा पूर्ण आणि अशा पद्धतीने एकावर एक एकावर एक लेअर करून मी हा क्रिसमस ट्री बनवला होता. खरं तर हा 3 वर्षापूर्वीचा आहे, म्हणजे तिचा फर्स्ट बड्डेच्या आधीचं जे काही फोटोशूट असतं तर त्यासाठीचा मंथचं फोटोशूट असतं त्यासाठी मी तेव्हा तिला बनवला होता आणि क्रिसमस थीम केली होती, तर त्यावेळेचा आहे आणि तो अजूनही जपून ठेवला होता आणि तो मला आज मिळाला. तर म्हटलं चला फायनली ह्याचा पण आपण थोडासा अजून थोडा लुक चेंज करूया.
आणि व्यवस्थित असं इथं डेकोरेशनसाठी म्हणून ठेवूया. तर त्यामुळेच तेच इथे काम माझं चालू होतं. याला मी खाली तेव्हा पाईप पण लावला होता, पण माझ्याकडे आता नव्हता, तर जो दुसरा एक माझ्याकडे घरामध्ये होता तर तोच घेतला आणि असं लावून मी इथं काहीतरी थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून हे असं परमनंट फिक्स राहील. तर खाली कार्डबोर्ड लावलेत, 2-3 लेअर लावलेत आणि त्याच्यात आतमध्ये होल करून तो पाईप घातला आहे आणि वरतीसुद्धा ट्रीमध्ये हा पाईप घालते आहे. पाईप म्हणजे नॉर्मली ही छोटीशी प्लास्टिकची कांडी आहे, अशीच कशाची तरी खेळण्यामधलीच होती आणि ती ती त्याच्यासोबत खेळत होती. तर मग मला हे तेव्हा लक्षात आलं की आपण याच्यासाठी असं वापर करूया म्हणून. तर अशा पद्धतीने मी इथे हे लावून घेते आणि वरती चांगलं थोडंसं फिट राहावं यासाठी मी थोडेसे जे काही कागदाचे पेपर वगैरे आहेत तर ते घालते. तर इथे हे करत असताना ते पडलंच, कारण ते फिट लावलंच नव्हतं तेवढ्यामध्ये. तर चला फायनली माझं हे लावून झालं आहे आणि याला माझ्याकडे एक पेपर होता, तर तो पेपर मी इथे लावला आहे. त्याचसोबत काही असे छोटे छोटे जे बॉक्स असतात नॉर्मल, तर त्यांच्यापासून मी असं रॅपर लावून गिफ्टसुद्धा तयार केले होते. म्हणजे आतमध्ये काहीच नाही आहे, पण नॉर्मली ते गिफ्ट्स म्हणून मी असे तयार केले होते आणि हे पण माझे 3 वर्षाच्या आधीचेच आहेत. तर हे याचंसुद्धा आता म्हटलं चला आपण असं छान ट्रीच्या खालीच असे गिफ्ट ठेवूयात आणि गिफ्ट वगैरे ठेवले आणि मस्त असं इथं माझं जे काही आहे क्रिसमसचं तर ते तयार झाले. तर तुम्हाला कसं वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघू शकता इथं तुम्ही मस्त असं स्वस्तात मस्त आणि कमी वेळेमध्ये छान डेकोरेशन तयार झाले आणि तुमच्यासाठी पण हे क्रिसमससाठी आयडिया मस्त आहे, तर तुम्ही पण अशी नक्कीच ट्राय करू शकता. अजून एक आयडिया मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर याआधी पण शेअर केली होती, या बनवताना मी याचा व्हिडिओ नाही बनवला. माझा जो एक टी शर्ट होता तर तो नॉर्मल कार्डबोर्डचा जो बॉक्स असतो तर त्याला मी रॅप केला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामध्ये मी भरपूर असं सामान ठेवलं आहे आणि त्याला हॉट ग्लू गनने मी चिटकवला होता. तर तुम्ही पण ही आयडिया म्हणजे हे असं यूज करू शकता. त्यासोबत काही अशा छोट्या ज्या बरण्या आहेत घरीच, तर त्याचासुद्धा मी असं कलर ठेवण्यासाठी तिचे क्रेयॉन्स सगळे गोळा करून ठेवलेत. आणि हा एक बॉक्स आहे, हा दिवाळीमध्ये गिफ्ट म्हणून आला होता आणि खरंच खूप छान बॉक्स आहे चॉकलेटचा. याचासुद्धा पुठ्ठा चांगला आहे कार्डबोर्ड, तर हे पण फेकून न देता असंच काहीतरी स्टोरेज बॉक्स म्हणून किंवा ऑर्गनायझर म्हणून मी वापर करत असते. तर ही पण आयडिया खूप चांगली आहे की स्वस्तामध्ये मस्त असे आपण ऑर्गनायझर तयार करू शकतात. आणि यालासुद्धा तुम्हाला हाईड करण्यासाठी कुठल्या तरी पेपरचा किंवा असंच कपड्यांचा वगैरे वापर करून हाईड करू शकता, क्लोथ लावून छान छान असं डेकोरेटसुद्धा तुम्ही याला करू शकता. पण मी तसं काही अजून तरी केलेलं नाही आहे, कारण माझ्याकडे घरी काही अवेलेबल नाही आहे आणि प्रत्येक वेळेलाच मी खर्च करत नाही. तर त्यामुळे मग हे जे काही होतं तर ते असं ऑर्गनायझर माझं इथं तयार झालं आहे. आणि त्यासोबत हे साईडचंसुद्धा पाहू शकताय, खूप जास्त छान आहे. आणि कार्डबोर्ड जे आहेत तर ते असं जर तुम्ही वापर केला तर ते पण खूप दिवस चांगले टिकतात आणि ते दिसायलाही थोडंसं चांगलं दिसतं. तर त्यामुळे मी इथे टी शर्टचा वापर केला आहे, माझा एक टी शर्ट वापरला आहे. खरंच खूप मस्त असं हे स्टोरेज बॉक्स आहेत दोन्ही पण, याच्यामध्ये भरपूर काही असं सामान ठेवू शकता. तर माझं जे काही कलरिंगचं आहे तर ते एका बॉक्समध्ये आणि त्यासोबत आर्ट अँड क्राफ्टचं जे काही आहे तर ते पण मी एका बॉक्समध्ये असं ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मग जेव्हा जे पाहिजे तर ते एकदम वेळेवर सुद्धा सामान मिळतं. नॉर्मल आपल्याकडे बऱ्याच वेळेला असे कार्डबोर्ड येत असतात, तर माझ्याकडे पण तसाच एक आला होता आणि अजून थोडासा त्यातला शिल्लकसुद्धा आहे, पण एकाचा मी असा झरोका बनवलेला आहे. तसं तर याला डोअर वगैरे नाही बनवले, पण नॉर्मल विंडो असं जे काही आहे तर ते आपल्याला ऑनलाईन मिळतं. तुम्ही ऑनलाईन जर चेक केलं तर तुम्हाला भेटून जाईल. पण ऑनलाईन मी फक्त त्यांच्या जे काही इमेजेस आहेत किंवा ते कशा पद्धतीचं आहे डिझाईन ते चेक करायचं आणि आपण तसंच घरी सेम बनवायचं, म्हणजे मी तरी असं करते. तर म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला काही वस्तू ऑनलाईन आवडतात पण त्या घ्यायच्या नसतात किंवा घेऊ शकत नसो. आणि बऱ्याच वेळेला कसं होतं की प्रत्येक वेळेला पैसे वाचवावेच हाच उद्देश नसतो, पण आपण जो घरात एक बनवलेला असतं कोणतं पण, तर त्याचा आनंदच वेगळा असतो. आनंदासोबत खूप काही असतं, तर त्यासाठी मग मी असं बनवत असते. आणि एक आवड पण असते की आपल्याला कुठलं तरी काहीतरी असं इमॅजिन केलेलं असतं की आपल्याला हे असं पाहिजे किंवा असं करायला आवडतं. तर बऱ्याच वेळेला आपली आवड छंद जपण्यासाठी सुद्धा असं खूप काही आपल्याला करावं लागतं. तर माझं पण तेच काम चालू आहे. कार्डबोर्डचं मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतली आणि त्यानंतर खालच्या साईडला पण असा एक बॉक्स करून त्याला लावलेला आहे. याचा फायनल लुक कसा आहे ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि त्यासोबत मी त्यात याला कलर देते. कलर मी ब्ल्यू चॉईस केला आणि याच्यावरती मी खरं तर व्हाईट सिमेंट लावलं होतं, पण ते खूप जास्त राहिलं नाही, तर त्यामुळे जिथे जिथे वाटलं तेवढंच थोडंसं प्लेन केलं आणि त्यामुळे थोडंसं जाडसरपणा आणि एक वेगळाच लुकसुद्धा याला येतो, म्हणून मी व्हाईट सिमेंटचा यूज केला होता. नॉर्मल कार्डबोर्ड म्हटलं तर एकदम हलकं ते लागतं आपल्याला, म्हणजे त्याचं ओझं पण नाही लागत. आणि ही जी आहे ते एकदम तशा टाईप जे ऑनलाईन भेटतात तशा टाईपच वाटावी म्हणून मी तशा पद्धतीने व्हाईट सिमेंट लावला होता. तर ते थोडासा काढून पण घेतला नंतर, म्हणजे व्यवस्थित असं फिनिशिंग केली, जे की एक लेवल त्याची व्यवस्थित दिसावी यासाठी. आणि आता सगळीकडेच मी डायरेक्टली ब्ल्यू कलर देते. ब्ल्यू किंवा येलो मला दोन्हीपैकी एक द्यायचा होता, पण कोणता देऊ असा विचार करून करून फायनली मी ब्ल्यूच चॉईस केला आणि असा निळा कलर मी आता याला सगळ्याला देऊन घेते.
एकदम मस्त असा याचा लुक दिसणार आहे. आता तुम्ही पाहू शकताय पुढे की खूप छान म्हणजे एकदम भारी वाटतं आणि मी हे बाल्कनीमध्ये आमच्या लावण्यासाठी केलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर घरामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणीच असं काही ना काहीतरी असावंसं असं वाटतं आणि प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जे आपलं घर आहे तर ते एकदम छान असं सजवावं वाटतं. तर माझं पण तसंच हेतू आहे. तर हळूहळू सगळ्या गोष्टी पूर्ण होत आहेत किंवा आपण जर ठरवल्या तसं तर मग ते नक्कीच होतात. तर त्यामुळे अशा पद्धतीने चालू आहे की कानाकोपऱ्यामध्ये कुठे कुठे काय काय कसं कसं असायला हवं, तर त्या पद्धतीनेच हे सगळं इथे चालू आहे. तर जेव्हा मी माझी बेडरूम आवरली तर तिकडेच मी असे काही जे पापड वगैरे आहेत तर ते सगळे ठेवले होते एका बॉक्समध्येच. म्हणजे गावाकडून जेव्हा आणले होते तर तेव्हापासून त्या बॉक्समध्ये होते आणि तसेच होते, कारण त्यावेळेला असे रिकामे डबे वगैरे काही अवेलेबल नव्हते. आणि आता माझ्याकडे जवळ डबे आहेत तर ते रिकामे झालेत. तर म्हटलं त्यामध्ये आता आपण हे सगळे पापड कुरडई जे काही आहे तर ते व्यवस्थित भरून हे पण जागेवर ठेवावं, जेणेकरून हे पण पसारा जो आहे तो थोडासा कमी होईल. आणि पटकन मग हे पण सगळं जे काही आहेत पापड आवरून ठेवलेत. तर सध्या माझ्याकडे आता 2-3 प्रकारचे पापड आहेत आणि कुरडई आहे. उडदाचे पापड जे होते तर ते मात्र संपलेत, आता सध्या काही नाही आहेत. आणि तांदळाचे पापड हे आता शिल्लक राहिले फक्त. तर ह्याच्यासाठी एक वेगळा डब्बाच मी चेक करत होती की या साईजचा डब्बा पाहून हे व्यवस्थित असं त्या डब्यामध्ये बसलं पाहिजे. हे तांदळाचे पापड पण खरंच खूप छान लागतात, म्हणजे करूनच घेतलेले आहेत आणि घरामध्ये सगळ्यांनाच खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात. जेव्हा बनवले त्याच्यानंतर जर सारखं सारखं वापर केला तर लवकर संपतात सुद्धा, पण अशात काही मी बनवणं झालंच नाही. तर इथे मी जेव्हा कलर दिला तर तो कलर थोडासा वाळण्यासाठी ठेवला होता आणि त्यानंतर याला एक सेंटरला मी होलसुद्धा केलं की मला वाटलं होलची गरज आहे, पण नंतर मी चेक केलं तर माझ्याकडे ऑलरेडी इथे एक नेल्स होता आणि त्यालाच मी हे लावलं तर व्यवस्थित बसलंसुद्धा, कारण होल मी सेंटरला केलं होतं आणि थोडंसं हे साईडला साईडला आहे, पण तरी पण मी म्हटलं पाहूया तर व्यवस्थित बसले, म्हणजे एका साईडला झुकत नसल्यामुळे मग फायनली मी जे होल केलं होतं त्याला न लावता डायरेक्टली जे मोठे मोठे असे विंडोचं ते हे आहेत तर त्याच्यामध्येच मी असं लावलं आणि व्यवस्थित ते बसलं. दिसायलाही ते छान दिसते, मेन म्हणजे हालत डुलत नाही अजिबात. आणि आता इथे मी माझ्याकडे असे प्लांट्स नाही आहेत की जे यामध्ये मी ठेवू शकेल, छोटे छोटे आर्टिफिशियल पण नाही आहेत आणि ओरिजिनल पण एवढे छोटे प्लांट नाही आहेत. तर त्यामुळे मी नॉर्मल एक जो नो यूज करणारा कप होता प्लास्टिकचा तर तो कप ठेवला आहे आणि त्यामधून मी असे मनी प्लांट इकडे असे सोडतीये, जेणेकरून हे असं वाटावं की यामधून हे मनी प्लांट खाली उगवलेले म्हणजे उगवत आहेत आणि ते खाली पडलेत. अशा पद्धतीने काहीतरी करण्याचा माझा इथं जे काही आहे त्याचा प्रयत्न चालू आहे. तर कसं वाटते हे तुम्हाला आता पुढे कळेलच.